असताना अनेकांना असं वाटत होतं, म्हणजे मी तर पहिल्यांदा जेव्हा निवडून गेलो, मी कायम सांगतो की ताईंनी अक्षरशः लहान भावासारखी ओळख करून दिली होती, तेव्हा गांगरलो होतो पहिल्यांदा दिल्लीत गेल्यावर. दिल्लीत गेल्यावर गांगरलो होतो, जत्रेत हरवलेल्या पोरासारखी अवस्था झालेली असते आपली. आणि नंतर कळलं दिल्लीत गेल्यानंतर एक फार महत्वाची ओळख, या तुमच्या मातीची बारामतीची फार महत्वाची ओळख दिल्लीत आहे, देशात आहे. आणि मग कळलं की यंदाच्या लोकसभेची निवडणूक दोन वेगवेगळ्या वृत्तींमध्ये होती. बारामतीची ज्या माणसानं ओळख देशाला दिली तो माणूस की बारामतीमुळे ज्यांना ओळख आणखी वाढवता आली ती वृत्ती, या दोन पैकी निर्णय करायचा होता. आणि तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलात, यासाठी तुमच्या प्रत्येकाचं मनापासून कौतुक, मनापासून आभार. की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही खासदार निवडून दिलात? हा, तुम्ही खासदार निवडून दिला? बारामतीकरांना तुम्ही फक्त खासदार नाही निवडून दिला, कारण माझ्या माता भगिनींना सगळ्यात मोठा वसा आणि वारसा लाभलेला असतो तो मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा. मातृत्वाचा वारसा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, कर्तृत्वाचा वारसा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा आणि नेतृत्वाचा वारसा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा असतो. आणि हा वसा आणि वारसा घेऊन तुम्ही एक Maharashtra ची लेक, तुम्ही एक जिजाऊ सावित्री अहिल्याची लेक जेव्हा दिल्लीत पाठवली तेव्हा एक कित्येक आयांचं स्वप्न आहे, माझ्या कित्येक भगिनींचं स्वप्न आहे. म्हणजे लेकीच्या जन्माला आल्यानंतर त्या प्रत्येक लेकीचं स्वप्न असतं की एक दिवस असं काहीतरी करेल की माझ्या कर्तृत्वानं माझं स्वतंत्र व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवून दाखवील. आणि हे स्वप्न माझ्या कित्येक भगिनींच्या डोळ्यात पेरणारा खासदार म्हणजे महासंसद रत्न सुप्रियाताई सुळे यांना तुम्ही संसदेत पाठवलं, त्याबद्दल तुमचं.
आपल्या सर्वांच्या लाडक्या खासदार सुप्रियाताई, डॉक्टर अमोल कोल्हे, जगन्नाथ बापू शेवाळे, आपले युवा नेते युगेंद्र पवार, मेहबूब शेख, सुनील गव्हाणे, यशवंत गोसावी, प्रकाश मस्के, प्रवीण माने, महारुद्र पाटील, संदीप गुजर, भारतीताई शेवाळे, सुभाष ढोले, बी डी गायकवाड, बाबासाहेब जाधव, राजू जानकर, स्वप्नील गायकवाड, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि मगासपासून पाच वाजल्यापासून इथं बसलेले आपण सगळे, चार वाजल्यापासून इथं बसलेले आपण सर्व बारामती विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ कार्यकर्ते, नागरिक आणि बंधू भगिनींनो, आता नऊ वाजलेले आहेत, त्यामुळं जास्त तुमची उत्सुकता ताणण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. विधानसभेच्या निवडणुका आज तीन महिन्याच्या आत होतील. लोकसभेला तुमचं अभिनंदन बारामतीचं करायला पाहिजे की तुम्ही प्रचंड मताधिक्य सुप्रियाताईंना दिलं. तुम्ही सगळे होता म्हणून हे शक्य झालं. प्रचंड तणाव असताना, प्रचंड तुमच्यावर.
सगळे आमदार, सगळे पदाधिकारी, सगळे कारखाना, बँक, दूध संघ, जिल्हा परिषद, पंचायत समिती, काय राहिलं का सोसायटी, काय राहिलं, बँक राहिली का, हा काय राहिलं, ग्रामपंचायत. अगो बाई, मी असलं नाही बोलत, ते म्हणतात मलिदा गँग पण म्हणून म्हटलं मी नाही बोलत. पण नगर नगरपंचायत हे सगळे पदाधिकारी सगळे गेले होते. आणि मी आणि अमोलदादा रोज विचार करायचो एकामेकाकडे बघून, आता पुढे काय होणार, पुढे काय होणार. आम्हाला दोघांना तुमची ताकदच माहिती नव्हती. आमच्या दोघांच्या आत्ता ध्यानात आलंय की पक्षाची ताकद आम्ही दोघांना जी वाटत होती नव्हतीच, आमची पक्षाची ताकद तुम्ही सगळे आहात. आणि ज्या संघर्षाच्या काळात, म्हणजे आता मला एक वर्षाने असं वाटतं काय ते दिवस होते, उगाच आम्ही काळजी करत होतो दोघं, कारण का पक्ष नव्हता, चिन्ह नव्हतं, नेते नव्हते, काहीच नव्हते. आम्ही दोघं फकीर स्वतःला म्हणत होतो. आता आमच्या लक्षात आलं आम्ही बिलकुल फकीर नव्हते, कारण का मतदार राजा आमच्या बरोबर होता, बाकीचे सगळे दुसरीकडे होते. त्यामुळे एक अमोलदादांचं माझं भाग्य, तुम्ही सगळ्यांचं जे प्रेम, विश्वास आणि साथ आम्हाला दिली, आणि ही साथ ही विश्वासाच्या नात्याने आणि प्रेमाच्या नात्याने आपण पुढे करत राहू. आज इथे येताना खरं तर आपण त्या आपल्या नवीन टेंगुळ चौकातूनच आलो. मला इथे इतकी भीती वाटत होती की म्हटलं तो कधी यायचा आणि कोणतरी येऊन धडकायचा आपल्यामध्ये, म्हणून मी जयंतरावांना सांगितलं. जयंतरावांना नाही माहिती आहे, पण जयंतराव अमोलदादांनी मी दुसऱ्या रस्त्याने आणलं. म्हटलं ना तर तेवढ्यावरच व्हायचं की जयंतरावांच्या गाडीवर धडकायचा कोणीतरी त्या आपल्या टेंगुळ चौकात, आणि आपली सगळी अडचण व्हायची आणि बारामतीची बदनामी व्हायची. त्याच्यामुळे मी दुसऱ्या रस्त्याने आज सगळं नियोजन करून जयंतरावांना आणि अमोलदादांना आणले. पण ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत ते दुर्दैव आहे, कारण का बारामती आपली आन बान आणि शान आहे, आपली ओळख आहे. त्यामुळे ज्या काही छोट्या मोठ्या अशा गोष्टी झाल्या असतील त्या आपण सगळे लक्षात, मी पण त्या डिझाईनमध्ये लक्ष घालते. ते डिझाईन सुधारण्यासाठी जो ट्रॅफिक एक्सपर्ट आहे, म्हणजे तुम्हाला आठवत असेल नवले लॉन्चला दर आठवड्याला तिथे कोणीतरी दगावायचं किंवा ऍक्सिडेंट व्हायचा. मी गडकरी साहेबांची आणि एन जी ओ आहे जो ट्रॅफिक मॅनेजमेंट करतात, या दोन लोकांची मदत घेतली. आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की नवले ब्रिजला आता ऍक्सिडेंट होत नाही. आणि हे सगळं आणि चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. गडकरी साहेबांना मदत केली, मी त्यांचे नेहमी जाहीर आभार मानते. त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी जी मदत केली तोच एन जी ओ ला मी विनंती केली की आपल्या टेंभूर चौकात काहीतरी मार्ग काढ रे बाबा, कारण का मला पण चालताना पण भीती वाटते जीव मुठीत घेऊन, आणि गाडी चालवताना पण माझा चालक गणेशला मी तिथे आलं की भिगवण चौक आला की मी आपलं एकदम लक्ष कुठे नसतं माझं, म्हणजे हळू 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 असं करत करत हळू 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 माझी गाडी पेन्सिल चौकात पोचते. म्हणजे माळेगावच्या गोविंद बागेतून बारामतीला एवढा वेळ लागत नाही तेवढा भिगवण चौकातून पेन्सिल चौकात जायला लागतो. कारण जीव मुठीत घेऊन मी चालले असते, कारण का माझ्या मी तर चार चाकीत बसते, पण माझ्यामुळे दुसऱ्याला कुणाला काही होऊ नये याची काळजी असते. कारण ऍक्सिडेंट वाढत चाललेले आणि बारामती आणि पुण्यामध्ये Crime वाढत चाललाय. त्यामुळे खूप पुढचे काही दिवस आपल्याला फक्त इलेक्शन तू तू मेमेवाला नाही आहे, कोण कोणाला काय देत आहे आणि काय ह्याच्यात पडायचंच नाही आहे. आपल्याला चांगलं प्रशासन कसं Maharashtra त देता येईल याच्यासाठी आपल्याला हे सरकार बदलायचं. त्यामुळे बारामतीकरांचं हे दिल्लीमध्ये सरकार बदलण्यात खूप मोठं योगदान आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते की लोकांना वाटलंच नव्हतं की बारामती कशी आहे. काल परवाच मला वाटतं एका पत्रकारांनी सांगितलं की बऱ्याच लोकांना बारामतीचं मतदान बघून आश्चर्य वाटलं. मी त्या पत्रकाराला सांगितलं की त्यांचेही बारामतीच्या बद्दल गैरसमज आणि माझेही, कारण का मी अंडर कॉन्फिडंट आणि ते ओव्हर कॉन्फिडंट. बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर मतदारसंघ हा एकाच माणसाला कळतो आणि त्या माणसाचं नाव शरद पवार. खरंच बाकीच्या कुणाला कळत नाही. आणि ती नाळ, ती नाती, ते काम हे जे आदरणीय पवार साहेबांनी फक्त आणि तुमच्या प्रेमाचं आहे, त्याच्यात कुठली योजना नाही आणि काही नाही, हे फक्त प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं आहे. आणि आजच सकाळी कोणीतरी एका भाषणात सांगितलं की एक गेली म्हणून बाकीच्या जोडल्या, नाती अशी जोडत नाही. नाती पंधराशे रुपयांनी नाही जोडली जातो, नाती मनाने जोडली जातात. मला विचाराल तर तो नात्यांचा अपमान आहे. नाते दिल से होते, पैशाच्या नात्यांना व्यवहार म्हणतात. प्रेमाच्या जी नाती असतात त्याच्यात फक्त प्रेम असतं, त्याच्यात व्यवहार नसतो. त्याच्यामुळे त्यांना नातीच कळली नाही, त्याच्यामुळे काय अपेक्षा करणार आपण. त्यामुळे झालं गेलं गंगेला वाहिलं. सगळ्यांना शुभेच्छा, त्यांनाही शुभेच्छा. जिथे आता तिथे सुखाने नांदा आणि आम्हालाही नांदू दे. आज गंमत झाली, आज माझा फोनच हॅक झाला. फोन हॅक झाला म्हणजे दुसराच माणूस जयंतरावांशी गप्पा मारत होता माझ्या फोनवरनं. जयंतराव शेजारी बसले, जयंतराव मेसेज करतात, भलताच माणूस उत्तर देतोय. म्हणलं अरे बापरे, आता फोन पण हॅक झाला. आधी पक्ष गेला, चिन्ह गेला, आता फोन पण दुसरा चालवायला लागला.
काय झालंय कळेना, पण बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा, पांडुरंगाने पक्ष नेला, चिन्ह दिलं, सगळं नियोजन केलं, पण आपल्या पदरात काय पाडलं? तुतारी वाजवणारा माणूस. कारण का आता बघा ना, आता वेळ आपण इथे नाही बघत, वेळ आपण फोनमध्ये बघतो, फोनमध्ये सगळं कळायला लागलं, त्याच्यामुळे याची गरजच नाही राहिली. आता आता बघा किती वाजले, बघ रे किती वाजले, अरे फोन चेक कर रे, झालंय की नाही तसं सगळंच फोनवर आपलं आयुष्य झालंय आता. त्याच्यामुळे त्या जुन्या काही गोष्टी आपल्याला सोडून द्यायला पाहिजे आणि नवीन गोष्टी आत्मसात करायला पाहिजे. आणि तुतारी, तुतारी न नवीन न जुनी, ती कन्सिस्टंट आहे. म्हणजे तुम्ही बघा लग्नामध्ये तुतारीच वाजते, त्यानंतर कुठलं नवीन कार्य सुरू, आपला मोबाईलचं शॉपिंग उघडायला पण तुतारीच वाजते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा पण तुतारीच वाजली होती. आणि ह्या तुतारीवर आठ खासदार Maharashtra तून निवडून गेले दिल्लीला. आणि काय सांगायचं, मी जयंतरावांना काल सांगत होते, म्हटलं मी इतके वर्ष खासदार आहे, पहिल्यांदा.
आणि म्हणूनच जाता जाता फक्त एवढंच सांग, तुम्ही बारामतीकरांनी दाखवून दिले आणि आता येणाऱ्या विधानसभेमध्ये फार मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर. हा जाहीर करायचं, त्यासाठी काय करायचं तेवढं फक्त लक्षात घ्या. बारकाईने आहे का? किती बी दमदाटी केली, आले ना फोन बी, किती बी दमदाटी केली तरी लोक आता बघत नाही. बघतोच तुला बघून घेतो, स्वाभिमानाला आमच्या खपत नाही. किती बी दमदाटी केली तरी लोक आता बघत नाही. बघतोच तुला बघून घेतो, स्वाभिमानाला आमच्या खपत नाही. वस्तू चोरली रंग बदलला, वस्तू चोरली रंग बदलला तरी चोरी काही लपत नाही. स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते पटत नाही. घड्याळ जरी चोरलं तुम्ही, घड्याळ जरी चोरलं तुम्ही तरी वेळ मात्र आमची आहे. घड्याळ जरी चोरलं तुम्ही तरी वेळ मात्र आमची आहे. जाकीट घाला, योजना काढा, हवा फक्त पवार साहेबांची आहे, हवा फक्त पवार साहेबांची आहे. आणि म्हणून गड्यांनो लक्षात ठेवा, ही जबाबदारी फक्त विधानसभेची नाही. लोक सांगतील, लोक येतील, प्रचार करतील, म्हणतील लोकसभा तो सिर्फ झांकी थी, विधानसभा अभी बाकी है. वस्तादांना एवढं साधं समजू नका. वस्तादासाठी विधानसभा सिर्फ झांकी आहे. एकदा Maharashtra वस्तादाच्या पाठीमागे उभा करा, ज्यांच्या मांडीवर जाऊन बसलेत ना ते दिल्लीचं सरकार नाही का दादाला हलवलं ना तर बघा. आणि म्हणून या विधानसभेला भावांनो लक्षात ठेवा, या विधानसभेला लक्षात ठेवा.
तुमच्या माझ्या आयुष्याच्या भविष्याच्या नशिबाच्या सातबाऱ्यावर एक नाव आहे, त्याचं नाव आहे शरद पवार. ज्या माणसानं आपली जिरायती शेती बागायती केली, ज्या माणसानं आपल्या दारात दुचाकीच्या ऐवजी चार चाकी आली, ज्या माणसामुळे आपली सापराची घरं स्लॅबची झाली, ते नाव आज Maharashtra च्या काळजावर कोरलंय. आणि म्हणून लक्षात कायम ठेवायचं, काही झालं तरी बापाला विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख म्हणून व्हायचं असतं. आणि जेव्हा या सुरकुतलेल्या चेहऱ्यानं डोळे मिचकावे, जेव्हा Maharashtra चा सह्याद्री हसतो, तेव्हा दिल्लीतल्या सरकारलाही घाम फुटतो. त्यामुळे ट्रेलर Maharashtra ची विधानसभा सिर्फ झाकी आहे आणि त्यानंतर केंद्रात सुद्धा आपलंच सरकार आणणं बाकी आहे आणि तेवढी ताकद आणण्यासाठी वस्ताद सक्षम आहे, या तुमच्या सगळ्यांची खात्री आहे. म्हणूनच ही विनंती करतो, या विचारानं हे शिवस्वराज्य आणण्यासाठी, आणि आतापर्यंत फक्त म्हणत होतो हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला, पण आता गेल्या काही वर्षात बघितलं तर Maharashtra तून जाणारे नेते गुडघे टेकून कुर्नीसात करतात. आता दिल्लीच्या सरकारला नजरेला नजर भिडवणार सरकार Maharashtra त आणायचं, त्यासाठी कंबर कसा, कारण बारामतीने जर करामत केली तर भले भले तोंडात बोटं घालतात आणि ती करामत तुम्ही करा, एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
की आपण आयुष्यभर पवार साहेबांना साथ दिली, नेतृत्व त्या तोडीचं होतं म्हणून साथ दिली. पवार साहेबांच्या बद्दल फक्त बारामतीतच नाही, सगळ्या Maharashtra मध्ये प्रचंड अशी आस्था आहे, प्रचंड असा विश्वास आहे आणि प्रचंड पाठिंबा पवार साहेबांना Maharashtra त कुठेही गेलं तर आज मिळतो. आणि म्हणून आज Maharashtra मध्ये एक वेगळं वातावरण तुतारीचं आहे. आज Maharashtra मध्ये मशालीचं पण चांगलं वातावरण आहे आणि हाताची पण साथ या दोघांना आहे. त्यामुळं महाविकास आघाडी Maharashtra मध्ये एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागांवर विजयी होईल असा आमचा विश्वास आहे. वेळ बराच झालाय, बोलण्यासारखे बरेच विषय आहेत, पण तुम्ही सुप्रियाताईंच्या सारख्या एका रणरागिणीला दिल्लीमध्ये पाठवलं आणि मागच्या आठवड्यात झालेल्या लोकसभेच्या अधिवेशनात त्यांनी कुणाची ठेवली नाही, सगळ्यांची. म्हणजे इतक्या जोरात सुप्रियाताई तुमचं भाषण झालं की एकच नाही अनेक भाषणं झाली की ज्यामध्ये केंद्र सरकारच्या चुकांच्यावर तुम्ही बोट ठेवली.
अनेक लोक आम्हाला सांगतात की सुप्रियाताई काय भाषण करतात, डॉक्टर अमोल कोल्हे उत्तम भाषण करतात. ते आमचा नवा बॅट्समन गेलाय बीडचा, तो डायरेक्ट भाषण करताना विमानतळच बीडला मागायला लागला. आमचे भगरे सर दिंडोरीचे साधा माणूस, कांद्यासाठी तोंड उघडून सरकारला जाब विचारण्याचं काम दिल्लीत करायला लागलं. निलेश लंकेला इंग्लिश येत नाही म्हणून हिणवण्याचा प्रयत्न कोणीतरी केला. पहिलं भाषण गड्यानं शपथच इंग्लिशमध्ये घेतली. पण त्यानंतर दुधाला आधारभूत किंमत मिळाली पाहिजे ही ही लोकसभेत मागणी निलेश लंकेंनी मराठी भाषणात भाषण करताना केली. तुमच्या मनात जे आहे ते दिल्लीत जाऊन बोलण्याची पवार साहेबांचे साथीदार हे काम करतात. तुम्हाला सगळ्यांना आम्ही जे आश्वासन Maharashtra भर फिरून लोकसभेच्या निवडणुकांच्या आधी दिलं त्याची पूर्तता करायला आमचे आठही आमदार दिल्लीमध्ये आज प्रभावीपणाने काम करतात. दहा पैकी आठ निवडून आले, ती सातारची पण निवडून आल्यातच जमा आहे. सदतीस हजार निपाणीला पडले, पंचवीस पस्तीस हजारांनी आपली सीट पडली, दोन हजारात सीट आपली गेली. आणि त्यामुळं दहा पैकी नऊ जागांवर पवार साहेब प्रभाव करू शकले. आम्ही म्हणत होतो चौदा जागा घेऊया, पण पवार साहेबांनी समजूतदारपणानं महाविकास आघाडी इंटॅक्ट राहावी म्हणून थोडासा त्याग करायचं ठरवलं. काही जागा काँग्रेस आणि शिवसेनेला आम्ही थोडीशी चर्चेत माघार घेऊन सोडल्या. पण सांगण्याचा मुद्दा हा की पवार साहेबांच्या मागं Maharashtra भर लोक उभी राहिली. अगदी वर्ध्यापर्यंत, वर्ध्याच्या उमेदवाराचा अर्ज भरायला अमर काळेचा भर उन्हात अकरा बारा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत उन्हात मिरवणुकीत तपावर बसून साहेबांनी मिरवणुकीत त्या उमेदवाराच्या बरोबर साथ दिली आणि अर्ज भरायला गेले. सांगण्याचा मतितार्थ, पवार साहेबांच्या एकदा डोक्यात बसलं काही खरं नाही. ती जिद्द एवढी प्रचंड आहे, वयाचा काही हिशेब नाही, वयाचा काही संबंध तिथं नाही. जिद्द एवढी प्रचंड आहे की एकदा मनात घेतलं तर ते पाठ लावूनच सोडतात. त्यामुळे शहाण्या माणसाने त्यांना डिवचू नये. एकदा जाग केलं आणि आव्हान दिलं तर जेव्हा जेव्हा आव्हान येतं तेव्हा तेव्हा पवार साहेब ठामपणाने उभा राहतात, वयाचा विषयच कधी येत नाही. आणि म्हणून असा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा तुम्ही सगळ्यांनी आयुष्यभर तळहाताच्या फोडाप्रमाणे जपला. तुमचे Maharashtra वर बारामतीकरांचे लाख मोलाचे उपकार आहेत, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो.
आता दोन महिन्यांना विधानसभा येते, त्यावेळी जरा व्यवस्थित बोलायला येईन मी. आज जास्त सगळं बोलून तुमच्या डोक्याला परत दुसऱ्या बाजूने त्रास होऊ नये म्हणून मी जास्त काही बोलत नाही. आपण सगळे संख्या निवडून आणू आधी, चांगली संख्या सगळ्यांची येऊ, शिवसेनेची आली पाहिजे, काँग्रेसची आली पाहिजे, आपली आली पाहिजे. कोणाशी स्पर्धा न करता सगळ्यांच्या एकमतानं एका विचारानं आम्ही निर्णय करू आणि Maharashtra मध्ये पुन्हा रामराज्य आणण्याचं काम आम्ही सगळे करू, हा विश्वास तुम्हा सगळ्यांना देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.